सोडी सोन्याचा पिंजरा, आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळती खाया.
तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया.
तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. सुखलोलुप झाली काया, सुखलोलुप
झाली काया.
तुझ अडवितो हा कैसा उंबरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
2 तास निघायचा आणि म्हणून सर्व मोह घरी ठेवून येत जा. आलात ना इथं फक्त कृष्णाचं व्हा बस. बघा काय गंमत येते तुमच्या जीवनात, सोन्याचे क्षण असतील हे. हे कृष्ण गोविंद
हरे मुरारी, हे नाथ योगेश्वर वासुदेवा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी.
दोन्ही त्या झाडात निघून गेला कान्हा. मागे उकळ राहिलं. कन्हैयाला इकडं तिकडं पाहिलं, उजव्या पायामध्ये दोर अडकवला, बरोबर जोरानं धक्का दिला, मोठा आवाज झाला, झाडं उंदळून पडली आणि त्या झाडात एक दिव्य पुरुष बाहेर निघाले. तो दिव्य पुरुष अलौकिक असं तेज त्यांच्यावर होत. निघालेल्या त्या दिव्य पुरुषाने कृष्णाला प्रणाम केला. कृष्णाय वासुदेवाय प्रार्थना केली आणि ही दोन्ही देवपुरुष आकाशाच्या मार्गाने निघाली, स्वर्गाच्या मार्गाने निघाली. कृष्णाला माहिती होतं या झाडांमध्ये कोण आहे.
कुबेराची पुत्र मदनमत्त झाली, कुबेराची पुत्र मदोन्मत्त झाली,
कुबेराचे पुत्र मधुमस्त झाली,
कुबेराची पुत्र
मधुमस्त झाली.
आणि कुबेर धनसंपत्तीचा मालक, याला दोन मुलं आहेत, विमला अर्जुन. संपत्ती आणि तारुण्याची मस्ती आली बघा. आणि एक दिवस मद्यप्राशन केलं, तरुण स्त्रियांना सोबत घेतलं आणि गावाबाहेरच्या जलाशयामध्ये विवस्त्र होऊन स्नान करायला लागली, जलक्रीडा करायला लागली. कुबेराची पुत्र मदोन्मत्त झाली, कुबेराची पुत्र मदोन्मत्त झाली,
कुबेराचे पुत्र मधुमस्त झाली, कुबेराचे पुत्र मधुमस्त झाली.
म्हणून शापिली नारदाने, म्हणून शाप
आ
कुबेराची पुत्र मदोन्मत्त झाली, कुबेराचे पोर मदमस्त झाले. आणि तारुण्याच्या पैशाच्या मस्तीवर या दोघांच्या अंगामध्ये माज निर्माण झाला. नामदेव महाराज सांगतात, हे गावाबाहेर अगदी जलाशयामध्ये विवस्त्र होऊन स्नान करत होती आणि शेजारनं नामदेव आपला नारद मुनी चाललेली होती. नारायण नारायण. पोरांनी पाहिलं जाणाऱ्या नारद मुनींना आणि पोरं हसायला लागली, त्या तरुण मुली हसायला लागली. नारदाला मग मोठं वाईट वाटलं, अरे श्रीमंती आणि तारुण्याची एवढी मस्ती नको यायला रे. दिवसाढवळ्या विवस्त्रावस्थेत स्त्रियांना घेऊन तुम्ही स्नान करताय आणि वरना हसताय संन्याशाला. आणि जाणारे नारद मुनी परत आले. तर पोरांना आलं का रे, हसताय मला, जा शाप देतो तुम्हाला, 1000 वर्ष वृक्षाच्या योनीत जाऊन पडा. व्हाल तुम्ही वृक्ष ऐकोनी सावध झाला अपराध ऋषीरा. नारदाच्या मुखात शाप निघाला आणि पोरं घाबरली. आलेल्या पोरांनी हात जोडली, सांगितलं महाराज अपराध झाला. घाबरली. नारदांच्या पायावर डोकं ठेवलं आणि नारद मुनी, बघा संत मंडळी आहे हो, संत मंडळी आहे, संतांचं वेगळंच आहे. एका नदीमध्ये संन्याशी स्नान करत होता, हातामध्ये अर्ध द्यायला पाणी होतं, सूर्याला गायत्री मंत्र म्हणून अर्धी वाहत. ओम भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आणि इतक्यात त्या लाटेबरोबर एक विंचू वाहत जाताना संन्याशीच्या लक्षात आलं. हातातलं अर्ध्याचं पाणी संपवलं आणि तो बुडणारा विंचू संन्याशानं खाली हात घालून आपल्या हातावर घेतला. तो विंचू हातावर आला तसा विंचवाने नांगी मारली संन्याशाला, दंश केला, वेदनेचा डोंब उसळला, हात कापला, विंचू खाली पडला. संन्याशानं दुसरा हात घातला, दुसऱ्या हातात घेतला. आता त्या विंचवाने दुसऱ्याही हाताला डंक मारला. वेदना व्हायला लागल्या. काठावर एक माणूस ही गंमत पाहत होता. त्या माणूस ओरडला, तरी झाला, ओ महाराज, तो विंचू चावतोय आणि तुम्ही खुशाल त्याला उचलताय, या हातातून त्या हातात, त्या हातातून, तुम्हाला कळतं काही?
संन्याशानं सांगितलं, बाबा रे, विंचवाचा चावणे हा धर्म आहे, दंश करणे हा धर्म. तो मरत असतानाही तो सोडत नाही. दंश करणे हा त्याचा धर्म आहे, तो मरत असतानाही सोडत नाही. वाचवणे हा आमचा धर्म आहे, आम्ही साध्या दंशानं कशी सोडून देऊ? तुकोबांचा अभंगही देखना आहे. काय सांगू आता संताचे उपकार,
काय
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता
संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
मज निरंतर जागवी ते, मज निरंतर जागवी ती, काय देऊ त्यासी उतरा, काय देऊ त्यासी उतराई. काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागवीती, काय देऊ त्यासी होऊ तराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. नारद प्रसन्न झाले. विमलार्जुन वक्ष भाल गोकुळा, उशाप वदत कृपाळू वा, कृष्णाचा चरण लागेल तुम्हासी, आपुल्या स्वस्थळासी आल वेगी. कृष्णनाथाचा स्पर्श होईल आणि तुम्ही पुन्हा स्थळाला आला. त्या विमलार्जुनना कृष्णनाथानं आपला चरण स्पर्श केलाय, धक्का दिलाय, झाड कोसळली, मग्न दिव्य पुरुषाने कृष्णाची प्रार्थना केली आणि स्वर्ग लोकाला निघून गेली. सज्जनो, इथून आपण कथा उद्या ही अशीच पुढे नेणार आहोत, कृष्ण कंस वधापर्यंत जाणार आहोत. आज मात्र आम्हाला कृष्ण जन्माचा अजून आनंद साजरा करायचा. काय करायचंय? 8:45 वाजले, 15 मिनिटं हे ठेवायचे का 9 नंतरचे 15 ठेवायचे? हे 15, 9 नंतर नको.
मावले हो, उद्या ना पण ज्यांना ज्यांना 9 नंतर पाहिजे त्यांनी वदा हक्क. 9 नंतर ज्यांना पाहिजे त्यांनी 10 वराच बाय तरी अर्ध्यांच्या हात खाली आताच उरकून जावं बा. आपण मंडळी 9 नंतर आमची संख्या जास्त आहे 9 नंतर. हे कृष्ण गोविंद हरी
हे नाथ योगेश्वर वासुदेव श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी.
होणार. 7 दिवस आपल्याला जेवणाला त्रास होणार, नक्की होणार. थोडी भूक लागणार, जाताना थोडासा उशीर होणार आहे, थोडी थंडी वाजणार आहे. पण लक्षात घ्या, संत तुकडोजी महाराज सांगतात, माणसा तू एका हातानं कर, तुला दुसऱ्या हातानं धरावं लागणार आहे. परंतु एका हातानं कर, तुला 1000 हातानं मिळणार आहे. हो
एका हाताने कर दुसऱ्या हाताने भर,
वा, क्या बात है.
एका हाताने कर दुसऱ्या हाताने भर, येथेच कर येथेच भर, लपसील कोठेवर वेड्या, लपसील कोठेवर वेड्या, लपसील कोठेवर वेड्या, लपसील कोठेवर.
वा,
एका हाताने कर दुसऱ्या हाताने भर,
एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर,
दुसऱ्या हाताने भर, येथेच कर येथेच भर, लपसील कोठेवर वेड्या, लपसील कोठेवर वेड्या, लपसील कोठेवर.
येथेच भर.
जे जे हवे असे तुला बाजार हा, जे जे हवे असे तुला बाजार हा खुला, बाजार हा खुला.
घेनी तिचे तराजू, हा घेनी तिचे तराजू, सौदा फुकाचा कर. घेनी तिचे तराजू, सौदा फुकाचा कर. येथेच कर, येथेच भर, लपसील कोठेवर वेड्या, लपसील कोठेवर, लपसील कोठेवर.
एका हाताने कर, एका हाताने भर.
येथेच कर, येथेच भर, लपसील कोठेवर वेड्या, लपसील कोठेवर वेड्या, लपसील कोठेवर.
तुम्हाला संगीताच्या गडबडीत ऐकू येत नसेल ना, परत एक वेळ मी सांगतो आमच्या दिनकरला, दिनकर फक्त पेटीवर कर, यांना कळू दे एक वेळ रे, फक्त पेटीवर, म्हणजे यांना ऐकायला येईल रे.
एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर, येथेच कर, येथेच भर, लपसील कोठेवर वेड्या, लपसील कोठेवर. जे जे हवे असे तुला, बाजार हा खुला, बाजार हा खुला. घेनी तिचे तराजू, सौदा फुकाचा कर. घेनी तिचे तराजू, सौदा फुकाचा कर. येथेच कर, येथेच भर, लपसील कोठेवर वेड्या, लपसील कोठेवर वेड्या, लपसील
कृष्णनाथाच्या त्या अवतरण्यानं अवघ्या गोकुळामध्ये आनंदी आनंद झाला. अवघ गोकुळ गवळणींच्या आनंदाला पारावार नव्हता. अवघ्या गोकुळामध्ये बातमी कळाली आणि गवळणी धावून एकमेकीला सांगायला लागल्या, अगं ऐकलं? दुसऱ्या गवळणीने म्हणायचं नाही गो बाई. आणि ती गवळण तिला सांगायची, अगं बाबा नंदांकडे मुलगा झाला.
गवळणी पाहायला लागायच्या. अवघ्या गोकुळाला वेड लागलं होतं फक्त. अवघ्या गोकुळामध्ये क्षणात बातमी पसरली, क्षणात क्षणात बातमी पसरली. गवळण सांगे गवळणीला, गवळण सांगे गवळणीला. या गवळणी एकमेकीला सांगायला लागल्या, पळायला. अवघ गोकुळ आनंदानं न्हावून निघालं. गवळणी रास धरून आता कृष्णनाथाच्या त्या पाळण्याभोवती आणि कृष्णनाथाला मध्यभागी ठेवून दिवसातनं काही वेळ तरी त्या कृष्ण आनंदामध्ये न्हावून जायचं. त्या कृष्णाचं कसलं वेड लागलं नाही हो, कसलं वेड लागलं नाही. कृष्णाच्या बांसरीचा अवघ्या गोकुळाला वेड लागलं होतं, अवघ्या गोकुळाला. लक्षात घ्या, तुम्हालाही लागणार आहे उद्या परवा, बघा तुम्ही एका एका दिवसानं तुम्हालाही वेड लागणार आहे. तुम्हाला वेड लागलं नसतं तर तुम्ही 2 तास इथं बसले नसता. लग्नालाही बसत नाहीत आम्ही इतके शांततेने. पत्रिका छापा, तुम्हाला लुगडे द्या, साड्या द्या, पातळ द्या, तुम्हाला टोप्या घाला, पागोटे घाला, तुम्ही बघा तरी बसत नाहीत गपचूप 2 तास. तुम्ही आताचे 2 तास बसलात नाही माझ्याकरता नाही, प्रेममुनी बाबा करता नाही, कृष्णानं तुम्हाला वेड लावलंय म्हणून तुम्ही बसलात.
मुरलीवर माझा जीव जडे ग, हरीच्या मुरलीवर जीव जडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, मुरलीवर माझा जीव जडे, हरीच्या मुरलीवर जीव जडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, मुरलीवर माझा जीव जडे, हरीच्या मुरलीवर जीव जडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे. श्यामल श्यामल मेघा बनूनी श्याम म्हणूनी जाते बनूनी. श्यामल श्यामल मेघा बनूनी श्याम म्हणूनी जाते बनूनी. स्वप्न बनू की मेघा बनूनी, स्वप्न म्हणू की मेघा बनूनी, त्याची माझ्यावरी प्रीत जडे, त्याची माझ्यावरी प्रीत जडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे.
वेड्या झालेल्या गवळणी मात्र रास क्रीडा करत होत्या अवघ्या गोकुळामध्ये. आपल्यालाही मात्र वैष्णवांनी टाळ आणलेली. मी टाळ मगाशी पाहिली. वैष्णव मंडळी आपल्याला दररोज आणायची. आता टाळ आणलेली, आता पण गळ्यात टाळ घालणार आहोत. मृदंग आहे, वीणा आहे. कृष्ण भजनामध्ये आपल्याला बेधुंद व्हायचं आहे. विद्रूप नृत्य न करता आपण पावली करायची. पुरुष मंडळी आपली देवाचा आवडता नाच आहे. कमरेवर हात ठेवून, डोक्यावर असा हात ठेवून देवाला आवडला नाही. देवाचा नाचच वेगळा. डोक्यावरचा हात नको देवाला, कमरेवरचे दोन्ही हात आवडतात. बघा, साजरा करायचा आहे कृष्ण जन्माचा आनंद. मावल्या हो, मला असं वाटतं टिपरे आणलेले आहेत. आहेत बाबा, पुरतील एवढ्यांना? ज्याच्या त्याच्या आणलेल्या आहे वरात करून दाखवा टिपरे.